जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
सत्तर वर्षाच्या आजी आजोबांची सायकलवारी. प्रजासत्ताक न्यूज चॅनलच्या वतीने आजी आजोबांचा सत्कार. संगमनेर येथील बाजीराव पांडुरंग कानवडे व सौ हिराबाई बाजीराव कानवडे हे दाम्पत्य सायकलवारी करत जीवनाचा आनंद घेत आहे. बाजीराव पांडुरंग कानवडे यांचे वय अठ्ठ्याहत्तर तर सौ हिराबाई बाजीराव कानवडे यांचे वय अडुसष्ट आहे. या वयात देशातील विविध भागात त्यांनी सायकलवारी केली आहे. ते दररोज कमीत कमी पंचवीस किलोमीटरचा प्रवास सायकलवर करत असतात. त्यांनी आत्तापर्यंत पस्तीस हजार किलोमीटरचा प्रवास सायकलवर केला आहे. त्यामुळे त्यांचा प्रजासत्ताक न्यूज चॅनल व योगा ग्रुपतर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी योगतज्ज्ञ doctor Petkar, doctor G P Shaikh, doctor Irshad Pathan तसेच ग्राहक मंचचे अध्यक्ष ज्ञानेश्वर राक्षे व प्रजासत्ताक न्यूज चॅनलचे संपादक सलीम शेख उपस्थित होते.
पूर्वी फक्त हाच एक वाहन होतं जे फार उपयोगी होतं आणि मिस्टर मिसेस कानवडे हे जे काय प्रवास करीत आहे त्यांच्या या प्रवासात माझ्या हार्दिक शुभेच्छा.
आजच्या सकाळच्या रम्य अशा स- सकाळी आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक सन्माननीय बाजीराव पाटील कानवडे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी हिराबाई कानवडे, आज खरं तर या दोघांचं आम्हाला कौतुक वाटतंय की ह्याही वयामध्ये आज कानवडे सरांचं वय मला वाटतं अठ्ठ्याहत्तरच्या आसपास असेल आणि हिराबाई मॅडमचं वय साधारणतः एक अडुसष्ट ते सत्तरच्या आसपास असेल, पण याही वयामध्ये ते अतिशय तंदुरुस्त आहेत आणि रोज ते कमीत कमी वीस ते पंचवीस किलोमीटर ते प्रवास करतात. आणि मला सांगायला अभिमान वाटेल की मागच्या पाच वर्षामध्ये त्यांनी जवळजवळ पस्तीस ते चाळीस हजार किलोमीटरचा त्यांनी प्रवास केलेला आहे. आणि आता नुकतंच त्यांनी सतरा सतरा ऑगस्ट ते सत्तावीस ऑगस्ट या दहा दिवसामध्ये आग्रा या ठिकाणी ते जाऊन आले. जवळ पंधराशे किलोमीटरचा त्यांनी प्रवास या सायकलवरती केलेला आहे. आपण जर पाहिलं की या उतारवयामध्ये उतारवय कसं घालवावं लोकांपुढे मोठा प्रश्न असतो, पण आज आज जर आपण या दोघांना पाहिलं कानवडे फॅमिलीला, तर आमच्यासारख्या तरुणामध्ये पण तरुणांनाही लाजवेल असं एक सळसळतं चैतन्य त्या दोघांमध्ये आहे. आणि रोज ते इतकं फिरतात की ते लोकांना खरोखर एक असं आदर्श व्यक्तिमत्व म्हणून हे दोघे या ठिकाणी आहेत. अतिशय सुंदर असं त्यांचा उतारवयाचा जीवन प्रवास त्यांचा चालू आहे. रोज न थकता ऊन वारा पाऊस काही असो रोज ते कमीत कमी पंचवीस किलोमीटरचा प्रवास ते करतात. अशा या नवदाम्पत्याला मी आमच्या मॉर्निंग ग्रुपच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि परमेश्वराकडे मी एक अपेक्षा करतो की त्यांचा हा जो प्रवास आहे हा सतत अविरतपणे असाच चालू राहो आणि त्यांचं अनुकरण करण्याची सद्बुद्धी परमेश्वर आम्हाला द्यावो ही इच्छा व्यक्त करतो. Good morning.
आज सकाळी सकाळी सलीम भाईने आम्हाला योगा करताना एक संदेश दिला की वो दोन दाम्पत्य जे ज्येष्ठ नागरिक आहे, त्यांचे वय सत्तरच्या पुढे आहे, आज आपल्याला त्यांचा सत्कार करायचा आहे. मी म्हटलं कशाबद्दल? बरं, ते सायकलीवर रोज प्रवास करतात. मी म्हटलं मग खरंच सत्कार तर करायलाच पाहिजे आणि त्यांच्यापासून आपण काही आदर्श घ्यायला पाहिजे. तर मी तर हे सांगतो की सर्वांनी तर त्यांचे आता सत् अठ्ठ्याहत्तर वय सरांचं आणि मॅडमचं अडुसष्ट वय, या वयात पण ते सायकलीवर एवढं प्रवास करतात, म्हणजे त्याच्यापासून आपण किती स्वस्थ राहू शकतो आणि निरोगी राहू शकतो हा एक संदेश त्या लोकांना देऊ शकतात. तर आपण पण त्याचं अनुकरण करावं आणि त्यांना माझ्यातर्फे शुभेच्छा आणि आमच्या सर्व.
बाजीराव पांडुरंग कानोडे आणि हिराबाई बाजीराव पांड कानोडे खरं म्हणजे दाम्पत्य एक अतिशय सुखी अशा प्रकारचं दाम्पत्य, परंतु ह्या याच्यामध्ये सुद्धा त्या धकाधकीच्या आयुष्यामधून दूर राहून एक सायकलचा प्रवास त्यांना ती आवड लागली आणि त्या आवडीनुसार प्रमाणे ते आता रोज संगमनेर ते जावळे वस्ती इथपर्यंत जाऊन येऊन करतात.
कानोडे हिराबाई बाजीराव.
लक्षात घ्या की याच्यामध्ये सायकल चालवणं हे एक अतिशय महत्त्वाचा भाग आहे. एक प्रकृतीचं तंदुरुस्तीचं रहस्य त्यांचं काय आहे? हिराबाई तुमच्या प्रकृतीचं रहस्य काय? बाजीराव तुमचं रहस्य काय? तर हे म्हणजे रोज सायकल चालवणं हे त्यांचं रहस्य आहे. खरं म्हणजे त्यांचे जावई हे डॉक्टर आहेत, त्यांची मुलं हे इंजिनियर आहेत, सगळे काही अगदी म्हणजे सुशिक्षित फॅमिली. त्यांना तसं पाहिलं तर कशाची गरज नाही, आरामात बसून घरी खाऊन आराम करता आला असता. परंतु एक शरीराचं महत्त्व त्यांनी ओळखलं आणि शरीराचं महत्त्व ओळखून त्यांनी सायकलिंग चालू केली. आपल्याला माहीत नसेल बाजीराव, मी सुद्धा अगदी म्हणजे वयाच्या आता बहात्तर, माझा आता पंच्याहत्तर चालू आहे, वयाच्या बहात्तर वर्षापर्यंत मी सायकल चालवत होतो. एवढ्यात मी सायकल बंद केली, नाही तर मी रोज सायकल चालवायचो आमच्या घरापासून तर हेल्थ क्लबपर्यंत आणि हेल्थ क्लबपासून घर. तर हे जे सायकलचं महत्त्व आहे, हे सायकलचं महत्त्व त्यांनी ते सगळ्यांना सांगतायत. आणि एवढंच नाही, ते नुसते फक्त चन्नापुरीपर्यंत जातात असं नाही, तर ते त्यांनी अयोध्या केली, त्यांनी पंजाबला गेले, ते बऱ्याच ठिकाणी जाऊन आले. भारतामध्ये सगळीकडे त्यांनी प्रवास केलेला आहे. आणि हा सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे सायकलवर केलेला आहे. माणसं हे गाड्यावर विमानात जातात, परंतु ते सायकलवर जातात आणि निसर्गाचा आनंद उपभोगतात. याच्यासारखं सुख दुसरं काही नाही. खरं म्हणजे खऱ्या अर्थाने ते आयुष्य उपभोगतात असं मी म्हणतो आणि त्यांना पुढच्या कार्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सायकलिंग करतोय, त्याच्यातून मी असा उपदेश देईल की ज सायकल चलाओ, सायकल चलाओ, आप देखना है कल तो चलाओ cycle. Health for me, health for me आणि इन्स्पिरेशन फॉर अदर्स. आत्तापर्यंत आम्ही बत्तीस हजाराच्या पुढं सायकलिंग केलेले आहे आणि आता आम्ही नवीन सतरा येत्या सतरा तारखेला कोकणामध्ये जात आहोत. अहमदनगरची जी स्नेहवर्धक संघटना आहे त्यांच्यामार्फत आम्ही सायकलिंगला जात आहोत दोघंही. अख्ख्या भारतातून शंभर लोक येणार आहेत, महाराष्ट्रातले पन्नास आणि इतर राज्यातले बिहार असेल, पश्चिम बंगाल असेल, पंजाब असेल, तिथून पन्नास युवक येणार आहे. ते अशा प्रकारची ही स्नेहवर्धक अशी हां, स्नेहवर्धक अशी सायकल यात्रेमध्ये आम्ही आता सतरा तारखेला सहभागी होत आहे. नगरहून आम्ही रेल्वेने जाणार आहे सायकल ट्रकमध्ये आणि डायरेक्ट कोकणामध्ये बांद्याला जाणार आणि बांद्यापासून आमची सायकल यात्रा सुरू होईल आणि शेवट अहिल्यानगरला संपेल.
मग थोडक्यात म्हणजे देखना है कल तो चलाओ सायकल.
तर चलाओ सायकल. हां,
तुम्ही शुभेच्छा द्या.
अ, आपण अ, आमची जी मुलाखत घेतली त्याबद्दल धन्यवाद. आम्हाला खूप खूप भरून आलं की आपली कोणीतरी दखल घेत आहे, संगमनेरमध्ये आपली दखल घेणारे लोक आहेत, याबद्दल खूप आनंद झाला. त्याचप्रमाणे आजपर्यंत जे सायकलिंग केलं त्यामध्ये आम्ही पंजाब, त्यानंतर अयोध्या, त्यानंतर घुमान, त्याचप्रमाणे अ, अक्कलकोट, अ, तुळजापूर, गाणगापूर हेही पाच वेळा दोन वेळा केलंय.
रायगड,
शिवनेरी पाच वेळा केलेलं आहे, सिन्नर पाच वेळा केलेलं आहे. अशा अनेक राईड्स, अयोध्या झालेली आहे, रायगड झालेला आहे, लालबागचा राजा सायकलवर झालेला आहे.
अयोध्या, आपलं रायगड.
या पलीकडे आम्ही विमानाचा प्रवास पूर्वी केलेला आहे, देश पाहिले, आपला भारत सगळा पाहून झाला आणि त्यानंतर आम्हाला जो छंद लागला तो छंद आम्ही जोपासतोय आणि आम्ही तरुणांबरोबर राहिल्यामुळे आम्ही तरुण झाल्यासारखं वाटतं आणि खूप आनंद मिळतो. माणसं भेटतात, आपल्याला जवळ करतात, प्रेम देतात. जे आपल्याला इतरांकडून, नातेवाईकांकडून मिळत नाही ते आपल्याला समाजाकडनं मिळतं. आपण काहीतरी समाजाचे ऋणी आहोत आणि म्हणून आपले ऋणानुबंध जवळ आलेले आहेत. आपले आभार मानते.
खरं तर आजच्या सकाळी सकाळी हा जो योग घडून आला तो आमचे मित्र प्रजासत्ताक न्यूजचे सन्माननीय सलीम भाई शेख यांचा खरं तर आम्ही आभार मानायला हवा आहे की त्यांच्या त्यांच्या निमित्ताने एक खूप चांगल्या अशा व्यक्तिमत्वाला, खूप चांगल्या अशा जोडप्याला आम्हाला आज भेटायचा आनंद मिळाला आणि आजच्या यांना भेटून आमची सकाळ आजची अतिशय आनंदमय गेली.
हा हा आणि सायकलचा संदेश दिला गेलाय. हा,
खरं तर सलीम भाईचे पुन्हा एकदा आभार आणि धन्यवाद की रोज नवीन नवीन गोष्टी आम्हाला सलीम भाईकडनं पाहायला मिळतात, शिकायला मिळतात आणि चांगल्या गोष्टीचं आकलन होतं. आणि महिना विनंती आहे की रोज ज्या काही नाविन्यपूर्ण गोष्टी आहेत त्यांनी आम्हाला रोज आमच्याशी शेअर करत जावा, आम्हाला सांगत जावा आणि हेच सर्व समाजापुढे जावं एक अशी अपेक्षा व्यक्त करतो.
सांगा.
धन्यवाद सलीम भाई, धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.